निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ता ही चारही भावंड अत्यंत ज्ञानी होती. निवृत्तीनाथांनी गहिनीनाथांकडून मिळालेलं योगज्ञान, ब्रह्मविद्या आपल्या भावंडांना दिली. चारही भावंड अभंग, ओव्या, विराण्या असं साहित्य रचून सामान्य लोकांमध्ये आध्यात्मिक ज्ञानाचा प्रसार करत होती. त्या काळी पोथी, पुराणं, कर्मकांड आणि जातीव्यवस्था या गोष्टींमुळे सामान्य लोक अध्यात्मापासून वंचित राहत होते. पण या संतांनी तो अडथळा मोडून भक्तीचा आणि प्रेमाचा मार्ग दाखवला. त्यांचे भक्त आणि अनुयायी वाढत गेले. पण ज्यांना लोक संन्याशाची पोरे म्हणायचे ती इतकी विलक्षण निघाली की त्यांचे भक्त वाढणं काहींना पटत नव्हतं. त्यांपैकीच एक होते विसाजी पंत. एक प्रतिष्ठित सावकार, शास्त्रज्ञ, पण या भावंडांबद्दल मत्सर बाळगणारे. त्यांनी दाखवलेल्या चमत्कारांच्या कथा ऐकल्या, पण विश्वास ठेवला नाही. एक दिवस निवृत्तीनाथांना मांडे खाण्याची इच्छा झाली. मांडे बनवण्यासाठी लागणारं मातीचं खापर घरात नव्हतं, म्हणून मुक्ता खापर आणण्यासाठी कुंभारांकडे गेली. पण विसाजी पंतांनी दुकानदारांना दम भरला होता, या भावंडांना काही देऊ नका. म्हणून मुक्ता जागोजागी फिरली, पण कुणी खापर दिलं नाही. ती निराश होऊन घरी आली. तिचा चेहरा पाहून ज्ञानेश्वरांनी विचारलं, काय झालं ग, एवढी का दुःखी झालीस? मुक्ता म्हणाली, दादाला मांडे करायचे आहेत, पण कुणी खापरच दिलं नाही. ज्ञानेश्वर हसले आणि म्हणाले, बस एवढंच ना, कशाला एवढं मनाला लावून घेतलं? तू तयारी कर, आपण छान मांडे करू.
मुक्ता आनंदाने तयारीला लागली.
सगळं तयार झालं, पण आता प्रश्न होता, मांडे थापायचे कशावर? ती विचारते, दादा खापर नाही रे, मांडे कशावर थापू? ज्ञानेश्वर शांतपणे म्हणाले, थाप माझ्या पाठीवर. इतकं म्हणत ते ओणवे झाले. त्यांची पाठ तापायला लागली, लालेलाल झाली. मुक्ताईने दादाच्या पाठीवर मांडे थापले आणि ते मांडे खरंच शिजले. विसाजी पंत हा सगळा प्रकार खिडकीतून पाहत होते. त्यांना वाटलं होतं हे काहीतरी वेडेपणाचं आहे, पण जे पाहिलं त्याने त्यांचे डोळे उघडले. ज्ञानेश्वरांची ती लीला पाहून ते स्तब्ध झाले. त्यांना वाटलं ही भावंड देवासमान आहेत. त्यांना आपल्या वागण्याचा पश्चाताप झाला आणि त्यांनी त्या भावंडांची क्षमा मागितली. विसाजी पंतांना आता त्या मांड्यांचा प्रसाद खायचा होता, पण ते त्यांच्या जेवणात व्यत्यय आणू शकत नव्हते. ते थांबले. ज्ञानेश्वर उठता क्षणी ते धावत आत गेले आणि त्यांच्या उष्ट्या पत्रावळीतला प्रसाद अधाशासारखा खाऊ लागले. ज्ञानेश्वर आश्चर्याने म्हणाले, अरे असं खेचरासारखं काय करताय? विसाजी पंत नम्रतेने म्हणाले, मला क्षमा करा दादा, आता माझे डोळे उघडले आहेत.
त्या दिवसानंतर विसाजीपंतांनी भक्तिमार्ग पत्करला. कोणी म्हणतात ते ज्ञानेश्वरांचे शिष्य झाले, कोणी म्हणतात मुक्ताईचे, तर काही म्हणतात सोपानदासांचे. पण ही गोष्ट गौण आहे, कारण त्या चारही भावंडांचं ज्ञान, भक्ती आणि शिकवण एकमेकांशी इतकी जोडलेली आहे की ती वेगळीच नाही. हेच विसाजीपंत पुढे संत
विसोबा खेचर म्हणून ओळखले गेले. त्या दिवशी उघडलेले त्यांचे डोळे त्यांना भक्तीच्या मार्गावर आयुष्यभर चालवत राहिले आणि पुढे ते संत नामदेवांचे गुरु झाले.